अ, कात्रज मंदिर इस्कॉन. तर आनंद गोळ प्रभू सरांना मी अगदी मनापासून धन्यवाद मानते, कारण आज दर प्रत्येक आठवड्याला आमचे इथे ऐंशी मेंबर आहे. ऐंशी ते शंभर मेंबरचं तुमच्या प्रसादामुळे सगळ्यांचं पोट भरतं आणि सगळेजण तृप्त होतात. कारण अ, मिटके सरांनी सांगितल्याप्रमाणे हा एक प्रसादच आहे खिचडीपेक्षा, आणि त्याच्यामध्ये सगळ्या व्हेज पूर्ण भाज्या असतात, पौष्टिक अन्न पण दिलं जातं खिचडीमधून. आणि खूप मोठी सेवा आहे जी आज मिळती सगळ्यांना, आणि अठरा संस्थांना ही मदत मिळते. तर अ, खूप मोठी सेवा आहे. तर मी पुन्हा एकदा मिटके सर, तुम्ही आज सगळीकडे सर्वे करताय, फिरताय, खि- प्र- प्रसाद वाटप करताय, तर त्यांची पण सेवा याच्यामध्ये फार मोठी आहे, मोलाची कामगिरी आहे. तर अ, पुन्हा मना मनापासून तुमचे मी आभारी आहे आणि पूर्ण इस्कॉन मंदिर कात्रज येथील येथील सगळ्यांचे मी आभार मानते आहे, कारण आज त्यांच्यामुळे आज
शेड्यूल असं असतं तर मंडे टू संडे, म्हणजे आम्ही सोमवारी, म्हणजे आमच्याकडं टोटली आता आम्ही अठरा जागी देतो आहे प्रसाद, म्हणजे कमी कमी जास्त असं असतं. म्हणजे मग नाही नाही संडे टू मंडे चालतं एकदम पूर्ण, म्हणजे पूर्ण स्टिक असतं.
म्हणजे संडे टू सॅटरडे का? मंडे.
आम्ही ॲटलिस्ट त्या जवळपास आठ दिवसाच्या टायमिंगमध्ये ॲटलिस्ट आमच्याकडे एक बाराशे लोक ते प्रसाद घेतात, बाराशे ते चौदाशे.
म्हणजे प्रत्येक संस्थेमध्ये दिलं जातं का?
हां, म्हणजे त्याच्यामध्ये काही ऑर्फनेज आहेत, काही ओल्ड एज होम्स आहेत, काही ब्लाइंड स्कूल आहेत, त्यामध्ये काही मेंटली डिस्टर्ब लोक आहेत त्यामध्ये, अशा म्हणजे वेगवेगळ्या संस्था आहेत. त्याच्या अकॉर्डिंग आम्ही प्रत्येक जागी वेगवेगळा प्रसाद देतो आहे.
हम्म.
जशी क्वांटिटी असेल, कुठं दहा लोक आहे, कुठं वीस आहे, कुठं चाळीस, कुठं साठ, ऐंशी. म्हणजे आमचं हायेस्ट एका जागी तिथं आम्ही देतो जीव जनसेवा फाउंडेशनमध्ये, तिथं साडेतीनशे मुलं आहेत, ऑर्फनेज आहे ते.
जनसेवा कुठे आहे?
ते भिल्लारेवाडीमध्ये, हां पुण्यामध्ये.
पुण्यामध्ये.
म्हणजे आमच्या टेम्पलपासून ते एक आठ किलोमीटरवरती येतं, साडेसात ते आठ किलोमीटर.
सगळे
हां, ऑर्फनेज म्हणजे तिथं छोटे मुलं म्हणजे एक दोन वर्षापासून ते पूर्ण एक पंचवीस वर्षापर्यंतची मुलं आहेत तिथं सगळे.
सो
म्हणजे त्यांना कोणाला सिंगल पॅरेंट्स आहेत, कोणाला म्हणजे वडील आहेत, कोणाला आई नाही आहे, म्हणजे अशी लोक आहेत तिथं. ॲटलिस्ट साडेतीनशेपर्यंत त्यांचा काउंट गेला आहे. त्याच्यामध्ये एक मुख्य गोष्ट अशी आहे, त्यामध्ये जे काही ग्रॅज्युएशन झाले लोकांचं, काही लोकांचं पोस्ट ग्रॅज्युएशन आहे, त्याच्यामधले ते कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असतात. म्हणजे जसं महाराष्ट्रात आहे तसं पब्लिक सर्व्हिस कमिशनचं येतं एम पी एस सी, त्याच्यामध्ये काही जण एम पी सी करतायत, त्यामध्ये यू पी एस सी करतायत. म्हणजे ते मुलं चांगल्या म्हणजे ट्रॅकवरती येतात, त्यांच्यासाठी म्हणजे ही गोष्ट एकदम सुटेबल आहे. म्हणजे काय नाईट आवर्समध्ये ते स्टडी करतात, तर त्यांच्यासाठी म्हणजे डायजेशनसाठी एकदम चांगली गोष्ट आहे ते. डॉक्टर्स पण रिकमेंड करतात हे, म्हणजे नाईटला तुम्ही जर घेत असाल तर खिचडी एक चांगली गोष्ट आहे. म्हणजे खिचडीमध्ये आपण राईसच असं देतो असं नाही आहे, त्यामध्ये व्हेजिटेबल पण मिक्स आहेत त्यामध्ये.
हो, मी बघितलं, म्हणून तर म्हटलं टेस्ट इतकी छान असते, अप्रतिम टेस्ट असते.
हां, मुख्य गोष्ट अशी की आम्ही भगवंताला ऑफर करतो आहे.
आणि
ऑफर केल्याशिवाय म्हणजे आम्ही पण खात नाही, देत पण नाही समोरच्यांना. म्हणजे सात्विक असते एकदम, त्याच्यामध्ये कांदा वगैरे लसूण असं काही नसतं.
चालेल.
नाही आणि खूप अप्रतिम टेस्ट आहे, म्हणजे एवढं मंदिर पाहिलं की असं वाटतं कधी मी प्रसाद घेतला.
हां हां हां.
खूप छान टेस्ट असते. आणि मेन म्हणजे त्या पूर्ण खि- अ, प्रसादामध्ये ना, म्हणजे आपण खिचडी नावालाच म्हणू शकतो, पण सात्विक गुण असतात. आणि अ, खरोखर म्हणजे अ, त्याच्यामध्ये गाजर, बीट, कोशंबीर, म्हणजे पूर्ण सलाडच असतं. आणि अशा प्रकारे प्रसाद आपल्या इथे जेवढे मेंबर आहेत तेवढ्यांकडनं दिला जातो. ही सेवा किती वर्ष झाले चालू केली आहे?
तर पाठीमागची नित्यानंद त्रयोदशी होती, म्हणजे ती सप्टेंबर ऑक्टोंबरमध्ये झाले.
पण आधीपासून होतं, पण कोविडमध्ये बंद केलं होतं असं मला सरांनी सांगितलं तिथे आल्यानंतर.
हां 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 बरोबर आहे. म्हणजे त्या नित्यानंद त्रयोदशी होती त्या दिवसापासून म्हणजे ते म्हणजे ह्या प्रोजेक्टचे मुख्य जे आहेत, जे डायरेक्टर आहेत अनंत गोप्रभू, ते म्हणजे पूर्ण ऑब्झर्वेशन त्यांच्याकडे चालतं.
हम्म. हम्म.
म्हणजे जे काय येतं ते म्हणजे सुपिरियर आहेत त्यामध्ये. त्याच्यानंतर सौम्य निताई प्रभू, त्याच्यानंतर जोशी प्रभू, त्यांची पूर्ण टीम आहे. ते त्या टीममध्ये मला पकडून एक जवळपास चौदा ते पंधरा लोक आहेत. त्याच्या त्याच्यामध्ये त्यांचा असं विचार आहे की त्यांना खरंच गरज आहे या प्रसादाची. म्हणजे काय आपण बाहेर रस्त्यावरती वाटतोय बऱ्याच जागी, तर तेवढंसं त्या लोकांना गरज नसते, म्हणजे एक प्रसाद आहे म्हणून घेतात.
हो.
असे कितीतरी लोक आहेत त्यांना खरंच गरज असते.
कधी कधी टाकून पण दिला जातो.
हां, काल परवाचा इन्सिडेंट झाला होता, न्यूयॉर्क टाईममध्ये आला होता. तिथं गाझामध्ये एका पार्ले बिस्किटचा रेट होता दोन ते अडीच हजार रुपये. म्हणजे पूर्ण कुपोषित मुलं झाले.
हा.
म्हणजे या प्रसादाची खरंच व्हॅल्यू आहे. इंडियामध्ये आता सगळ्या जर एशियामध्ये जर कुठला जर हंगर इंडेक्समध्ये जर एक नंबर जर कोणता कंट्री असेल तर इंडिया आहे. नाईन्टीन पर्सेंट हंगर इंडेक्समध्ये आपल्याला रेटिंग येतं. म्हणजे इंडियामध्ये जेवढे मुलं आहेत ते डेली पकडले की ते सिक्स्टी एट लॅक मुलं आहेत की त्यांना तिन्ही टाईमचा प्रसाद भेटत नाही.
हम्म.
म्हणजे हे एक चांगला म्हणजे आपला एक उद्देश आहे, उपक्रम आहे की त्या खरंच ज्या लोकांना गरज आहे त्यांना हे भेटतं आहे. तर भगवंताची कृपा आहे. त्यामध्ये थोडंसं आपण प्रयत्न करतोय की देण्याला ज्यांना गरज आहे त्यांना.
लास्ट बोलते. अं, ह्यांचं नाव काय सांगितलं तुम्ही?
आकाश
आकाश मेहते. आणि तिथले मंदिरातले मेन
अनंत गोप्रो
आनंद गो.
गोप्रो.
क्वांटिटी भरपूर असते, आपल्या लोकांना पुरून उरते आणि खूप चांगली टेस्ट आहे. पुन्हा एकदा सांगेल तर कात्रज इस्कॉन मंदिर, तर मला थोडंसं माहिती देऊ शकता, म्हणजे तुम्ही अशी सेवा कुठे कुठे देता?
हां चालेल. म्हणजे ॲटलिस्ट आम्ही म्हणजे आमचं.
वन सेक कट करा. बेवारस बेघर जी संस्था काम करते बेवारस बेघरांसाठी, अशा व्यक्तींसाठी अ, इस्कॉन मंदिराकडनं खूप मोठी मदत मिळते आणि तिथला प्रसाद दर बुधवारी वाटला जातो सगळ्यांना. आणि आमच्या इथेही सगळे मेंबर जे आपले आहेत, आपल्या इथे राहतात, अ, ते आनंदाने तो प्रसाद घेतात. अगदी थोडा पण शिल्लक ठेवत नाही, कारण खरोखर त्याची टेस्ट खूप अप्रतिम असते. मला सुद्धा पर्सनली खूप आवडते. आणि अ, रोज तर शक्य नसतं मंदिरात जाणं, पण आपण घरातूनच नमस्कार करतो किंवा घरातल्या मंदिरातलं आपण अ, दर्शन घेत असतो. पण आज ती अ, सगळ्यांच्या कृपेने आणि सगळ्यांच्या आशीर्वादाने इथपर्यंत खिचडी येते आहे. आणि मिटके सर, तुम्ही खूप मोठी सेवा करताय, दर बुधवारी इथे येताय आणि अशा खूप संस्था आहेत आपल्यासारख्या की तिथे इस्कॉन मंदिरातर्फे अशा प्रकारे प्रसाद दिला जातो.
Thank you.
आणि ते सुद्धा असं नाही की तिथे तुम्ही मंदिरात या, त्यांनी टेम्पो ठेवलेला आहे अशा प्रकारे खिचडी दाखव नाही अशा. नमस्कार, जय श्री कृष्ण. खरंच म्हणजे ही खूप मोठी सेवा आहे. आपलं जे कात्रजला इस्कॉन मंदिर आहे तिथले हे सेवा करणारे सगळेजण सेवेकरी आहेत. आणि असं सहज फोन आला होता जोशी सरांचा की आम्हाला संस्थेमध्ये खिचडी द्यायची आहे, प्रसाद द्यायचा आहे. आणि मी त्यांना होच म्हटलं, कारण प्रसादामुळे म्हणजे तिथे एवढ्या गर्दी गर्दी तर खूप असते प्रत्येक ठिकाणी, आणि सगळ्या आपले जे मानसिक रुग्ण आहेत त्यांना अगदी इथे बसल्या बसल्या मंदिरातून जो दर बुधवारी प्रसाद येतो तर खरोखर म्हणजे एक खूप मोठी गोष्ट आहे. आणि कात्रजचं जे मेन मंदिर आहे इस्कॉन मंदिर, तर तिथून ही खिचडी दर बुधवारी आपल्याला दिली जाते. आपले जे मानसिक रुग्ण आहेत आणि आपण त्यांचं पुनर्वसन करत आहोत, बेवारस बेघर आहे, आज त्यांना फॅमिली आहे पण बघत नाही आहे कोणी किंवा जवळही करत नाही का तर तो मनोरुग्ण झाला आहे. पण आज इस्कॉन मंदिर कात्रज या ठिकाणावरनं सर आले आहेत, मिटके सर, आणि त्यांच्यासोबत त्यांचे सहाय्यक आहेत. तर ते बऱ्याच संस्थांमध्ये इस्कॉन मंदिरातर्फे अशी खिचडी प्रसाद म्हणून दिला जातो सगळीकडे आणि त्याची टेस्ट अगदी अप्रतिम असते. बरेच जणांनी तिथे आपण प्रसाद खाल्लेला आहे आणि खूप दिवस चालू होतं व्हिडिओ घेईल व्हिडिओ घेईल, पण आज नेमकं प्रोग्राम होता आणि मी आले होते, तर आज मिटके सरांशी ओळख झाले. बाकी आपण तर भक्तिभावाने सगळेजण सेवा करतच असतो, पण वेळेअभावी प्रत्येकाला मंदिरात जाणं मला पण शक्य नाही होत बऱ्याच वेळा. तरी पण मी खूप मोठी भक्त आहे आणि माझं स्मरण वगैरे सगळं चालू असतं आणि मी सुद्धा मेंबर आहे. <laughs> तर त्याप्रमाणे आज खिचडी दर बुधवारी न चुकता त्यांचा हा टेम्पो आहे आणि दर बुधवारी प्रत्येक संस्थेमध्ये जी सेवेभावी वृत्तीने काम करते किंवा आणि नांदेड सिटीमधला कार्ले चौक म्हणून आहे, तिथे एक आहे.
म्हणजे तुम्ही आता तिथे किती येतात नांदेड सिटीमध्ये?
नांदेड सिटीमध्ये पण साठ लोक आहेत, वारजेमध्ये साठ लोक आहेत.
म्हणजे आता हे दोन टप लागतील का तिथे? नाही लागत ना, एक टप पुरे
नाही, आणि आपलं नऱ्हेमध्ये पण आहे, तिथे पण सगळे बेवारसच लोक राहतात तिथे.
ते आपण देऊ शकतो.
नरेमधलं होऊ शकतं ॲडजस्टमेंट.
मग नऱ्यामध्ये चाळीस लोक आहेत, मग तसं पॉसिबल असेल तर बघा ना.
म्हणजे ॲट अ टाईम आम्हाला दुसरी पण एक संस्था म्हणजे त्यांना.